मित्रांनो नमस्कार. शेवगा लावून आठ ते नऊ महिने पूर्ण झाले आणि आता आपण बघतोय तर शेवगा खूप चांगला असा वाढला आहे, मोठा झाला आहे आणि त्याला दुसऱ्यांदा फुलं लागले. म्हणजे याआधी पण फुलं येऊन गेले, पण त्याला आम्ही जे शेंगा येतात ते घेतल्या नाही आणि आता परत दुसऱ्यांदा हा बर पहिल्यापेक्षा जास्त लागला आहे. मध्ये जे दोन तीन मोठे पाऊस झाले त्या पावसामुळं काही झाडं तिरपी झाली होती, कारण मुळ्या खोल गेल्या नव्हत्या आणि आता मुळ्या पण खोल गेल्या, झाडं पण चांगली वाढली. आणि ह्या शेवग्याच्या झाडांमध्ये जी जागा आहेत त्यामध्ये शेपूची भाजी केली आणि याला रेन पाईपनं पाणी देतो आहे. म्हणजे जेव्हा मोटर चालू करतो तर पाणी रेन पाईपनं या शेपूला देता येतं आणि तेच पाणी शेवग्याला पण देता येतं आहे. तर आपण आता बघतो बघा, जी झाडं लावली होती शेवग्याची ती खूप चांगली अशी वाढली आणि आपली इतरही झाडं या वावरामध्ये आहे. तर मित्रांनो, नऊ ते दहा महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं हा शेवगा तयार झाला आहे, वाढला आहे आणि सहा महिन्यातनं फळ येतं, तसं याला दुसऱ्यांदा बहर लागलेला आहे. आणि काही झाडं मुंग्यांनी पण खराब केली होती, ती झाडं परत आलीच नाही, खालून खालून त्याच्या मुळ्या खाऊन टाकल्या होत्या. आणि जी झाडं झालेली आहेत ती झाडं आता आपण बघतोय. मित्रांनो, बिया आणल्या, रोपं तयार केली, त्या रोपांची झाडं तयार झालेली आहे. आणि बघा आता सकाळी सकाळी मोटर चालू केली होती, त्या रेन पाईपनं पाणी दिलेलं आहे. प्रेशर नव्हतं म्हणून जास्त ओले नाही झाले. आणि आता मी तुम्हाला जो बर आहेत शेवग्याला झाडाला जो बर आलेला आहे, म्हणजे जे फुलं लागलेले आहेत ती पण दाखवणार आहे. आणि फुलं पहिल्यापेक्षा चांगली लागलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पहिला बहर कमी होता आणि आता हा जास्त लागलेला आहे बघा. तर थोडासा व्हिडिओ झूम केल्याच्या नंतर आपल्याला सफेद सफेद फुलं दिसते. आणि नऊ ते दहा महिन्यात ही झाडं खूप चांगली वाढली. ज्यांना पण शेवगा करायचा आहे त्यांनी शेवग्याची जी व्हरायटी आहेत ती लावताना चांगली लावा, म्हणजे आपली जी झाडं आहेत ती चांगली वाढतील. जसं आता हा माझा शेवगा आहे हा खूप चांगल्या पद्धतीनं तयार झाला आहे. म्हणजे जेव्हा आम्ही रोपं तयार केली होती त्यावेळेस विचार पण नव्हता आला डोक्यात की अशी झाडं तयार होतील, पण आज ही झालेली आहे.